युवा फाउंडेशन अध्यक्ष दीपक भाऊ पगार हे अनेक वर्षापासून नाशिकच्या सातपूर परिसरात राहत आहे. यांच्या युवा फाउंडेशनच्या माध्यमातून ते अनेक गरजू लोकांना मदत करीत असतात. आत्ताच्या काळात वाढदिवस म्हणजे डीजे पार्टी, अफाट खर्च आणि सोशल मीडियात व्हिडिओ व्हायरल करणे अशा पद्धतीने साजरा केला जातो. मात्र सामाजिक कार्यकर्ते व युवा फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी आपला वाढदिवस कोणताही गाजावाजा न करता वाढदिवसानिमित्ताने नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना फळ वाटप कार्यक्रम राबविला आहे. आणि तसेच सातपूर श्रमिक नगर महानगरपालिका शाळा क्रमांक पंचवीस राधाकृष्ण नगर या शाळेत मुलांसाठी फर्स्ट एड बॉक्स भेट वस्तू म्हणून देण्यात आले आहे. यावेळी सागर साळवे, प्रशांत बाविस्कर, संदीप पाटील, राजू जहा आदी युवा फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माझा वाढदिवस असल्याने वेगवेगळ्या ठिकाणी अन्नदान, फळ वाटप आणि शालेय विद्यार्थ्यांना फर्स्ट एड किट वाटपचा कार्यक्रम ठेवला होता. त्या निमित्ताने मला ही संधी मिळाली. सर्वांना फळांचे वाटप, अन्नदान वगैरे झाले.
पग पगार साहेब यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सिव्हिल हॉस्पिटल असू द्या किंवा शाळा असू द्या किंवा अन्नदान असू द्या, आश्रमशाळेमध्ये त्या ठिकाणी वाटपाचा पण कार्यक्रम केलेला आहे. आपण वाढदिवसामध्ये पैशाची उधळपट्टी करण्यापेक्षा आपण असा सरांचा एक आदर्श घेऊन किंवा एक सामाजिक उपक्रम आपण जर केला तर ते एक नवा आदर्श सराकडून आपल्याला दिसतंय, आलेला आहे. त्याच्यामुळे सरांना मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.